गायिका mugdha vaishampayan आणि गायक prathamesh laghate लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. सारेगमप लिटिल चॅम्प्सच्या पहिल्या पर्वामुळे हे दोघेही घराघरात पोहोचले. तर स्पर्धक म्हणून सुरू झालेल्या या प्रवासाचं रूपांतर मैत्रीत झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. तर या दोघांच्या लग्नासाठी चाहते सुद्धा खूप उत्सुक आहेत. नुकतंच मुग्धाने त्यांच्या व्याही भोजनाचे काही फोटोज सोशल मीडियावर शेअर केलेत. त्यांच्या या पोस्टवर खूप छान जोडी आहे अशा कमेंट्स चाहत्यांकडून करण्यात आलेत. तर मस्त जोडी आहे, फक्त प्रथमेशला बोल रोमॅन्टिक असल्यासारखा दिस, कारण सत्यनारायणच्या पूजेला आलेल्या भटजीसारखा उभा राहू नको, बाकी खूप छान आहे, असा सल्ला त्यांच्या एका चाहत्याने प्रथमेशला दिलाय. सारेगमपच्या मंचामुळे या दोघांची ओळख झाली. तर त्यानंतर सुद्धा अनेक शोज दोघांनी एकत्र केलेत. मुग्धा आणि प्रथमेश सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असतात. चाहत्यांसाठी ते नेहमीच वेगवेगळ्या व्हिडिओज सोशल मीडियावर शेअर करतात. तर चाहते आता या दोघांच्या लग्नाची आतुरतेने वाट पाहत आहेत. मुग्धा आणि प्रथमेशची जोडी तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.